नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आज आपण बघूया सोयाबीनवर शेवटची आणि तिसरी फवारणी कुठली घ्यायची. आता सोयाबीन सगळ्यांचं आलेलं आहे, जवळपास 60 ते 70 दिवसाचं झालेलं आहे, त्याच्यावर कोणाचं जास्ती पण झालेलं आहे. पण आपण शेंगा आल्यावर 60% 50-60% शेंगा आल्यावर सुद्धा आपण ही फवारणी घेऊ शकतो किंवा फुलाच्या अवस्थेत असलं तेव्हा सुद्धा आपण ही फवारणी घेऊ शकतो. तर आपल्याला आता घ्यायचं आहे याच्यात, जसं तुम्ही सगळेच ओळखता corazan, corazan हे औषध प्रचलित आहे चांगलं. कोरॅझनची फवारणी घ्यायची आहे आपल्याला. कोरॅझनचा डोस तसा 5 मिलीचाच आहे, पण आपल्याच्यावर जर अळी जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 8 ते 10 मिलीपर्यंत सोयाबीनसाठी कोरॅझनची फवारणी घेऊ शकता. किंवा टाकुमी पण आपल्याकडे प्रचलित आहे, सगळेच ओळखतात, टाकुमी पण तुम्ही घेऊ शकता, 10 ग्रामपर्यंत, 10 ग्राम घेऊ शकता. आणि अळी जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 15 ग्रामपर्यंत सुद्धा वापरू शकता, पण म्हणेपर्यंत 10 ग्राम वापरलं तरी चालेल. त्यानंतर आपण याच्यात लक्षात ठेवायचं आहे की ही फवारणी घेतल्यावर 20 ते 25 दिवस आपल्याच्यावर अळी तर येणार नाही, पण आपल्याला त्याच्यानंतर फुलं आहे तर फुलांचं रूपांतर लवकर फळांमध्ये झालं पाहिजे, म्हणजे शेंगांमध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला 05234, 05234 हे घ्यायचं आहे किंवा 0052 हे घ्यायचं आहे आपल्याला. 80 ते 100 ग्राम हे पूर्ण आपलं जे औषध आहे हे आपल्याला 15 लिटरची जे आपला टाकी असतं, फवारण्याचा पंप असतो, त्यात आपल्याला घ्यायचं आहे. हे घेतलं आपण 05234 किंवा 0052 तर आपलं फुलांचं रूपांतर फळांमध्ये लवकर होतं. मग त्यानंतर आपल्याला शेंग भरण्यात मदत झाली पाहिजे, त्यातलं शेंगातला जो सोयाबीनचा दाणा आहे आपला ठस झाला पाहिजे. याच्यासाठी काय घ्यायचं, त्याच्यासाठी आपल्याला जिब्रॅलिक ॲसिड घ्यायचं आहे. जिब्रॅलिक ॲसिड एक होशी नावाने पण येतं, ते आपल्याला 30 किंवा होशीच्या व्यतिरिक्त दुसरं कुठं तुमच्या इकडे उपलब्ध असेल तर ते तुम्ही घ्या. तर होशी जे औषध आहे हे 30 मिलीपर्यंत आपण वापरू शकतो किंवा पावडरमध्ये पण सुद्धा आपल्या इकडे बऱ्याचशा ठिकाणी जिब्रॅलिक ॲसिड मिळतं, त्यासोबत त्याचं लिक्विड सुद्धा मिळतं मिसळण्यासाठी. तर एक ॲडजिप म्हणून वगैरे येतं असं, तर ते 6 पंपाचं एक छोटी डब्बी येते, त्यात 6 पंप करायचे आहे. किंवा तुमच्याकडे दुसरं कुठलं येत असेल जिब्रॅलिक ॲसिड तर त्याची नेमकी कुठले डोजेस आहे हे माहिती करून आपल्याला वापरायचे आहे. तर हे काय जिब्रॅलिक ॲसिड काय करतं, एकतर दाणा भरण्यात मदत करतं आणि विशेष म्हणजे सोयाबीनच्या तेलाचं प्रमाण वाढवतं, सोयाबीनच्या दाण्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवतं, त्याच्यामुळे आपलं काय होतं, सोयाबीनचं वजन वाढतं. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की आपल्याला जे पण पाणी घ्यायचं आहे हे आपल्याला अगदी स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. तसं कुठे आपण उपलब्ध नसतं पाणी, विहिरी वगैरे नसतात किंवा बोरवेल नसतं, तर आपण नाल्याचं पाणी वगैरे वापरतो. तर हेच बघायचं आहे की तिथे स्वच्छ पाणी जे वाहत्या धारीतलं जे असतं ते घ्यायचं, त्यात माती नको, की जेणेकरून आपल्याला पूर्ण रिझल्ट मिळेल. मातीमुळे माती असलेल्या पाण्याचे रिझल्ट मिळत नाही.
आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. आपल्याकडे सुद्धा अशाच काही माहिती असतील तर आमच्यापर्यंत कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. आम्ही तुमचे अनुभवसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.